आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह मौजे देवळाई, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
जागवीते मज निरंतर जागवीते जागवीते मज निरंतर जागवीते जागवीते मज निरंतर जागवीते जागवीते निरंतर जागवीते जागवीते मज निरंतर जागवीते जागवीते मज निरंतर जागवीते जागवीते मज निरंतर जागवीते जागवीते संताचे उपकार
काय सांगू आता संताचे उपकार,
हे काय सांगू आता संताचे उपकार,
काय सांगू आता संताचे उपकार.
हे मज निरंतर जागवीते जागवीते मज निरंतर जागवीते जागवीते मज निरंतर जागवीते जागवीते मज निरंतर जागवीते जागवीते.
आपण संतांचे उपकार फेडू शकत नाही, फेडण्यासारखं आपल्याकडे काही सुद्धा नाही. परोपकाराय वहंती नद्या, आपण नदीचे उपकार फेडू शकत नाही, आपण या वृक्षाचे उपकार फेडू शकत नाही. लक्षात आलंय का? तो तुम्हाला ऑक्सिजन देतोय.
मग वृक्षाचे उपकार मानले पाहिजे, नदीचे उपकार मानले पाहिजे, या वायूचे उपकार मानले पाहिजे. जर वारा नसता तर तुम्ही ऑक्सिजन कुठून आणला असता? हे पंचमहाभूताचे उपकार आहेत. जसे पंचमहाभूताचे उपकार आहेत ना, तसे संतांचे उपकार आहे. मग तुकोबाराय म्हणतात, काय सांगू काय सांगू आता संतांचे उपकार, काय द्यावे त्याशी व्हावे उतराई आणि ठेविता हा पायी जीव थोडा. म्हणून या सर्व महाराज मंडळींचे उपकार आहेत. आज जर वारकरी संप्रदाय महाराष्ट्रामध्ये नसता, आज हरिनाम सप्ताह नसता, तर आमच्या महाराजाचा हा हा बिहार कधीच झाला असता. गला गला गला.
म्हणून हा नाम नाम सप्ताह झालाच पाहिजे. मी मुंबईमध्ये राहतो, मुंबईमध्ये इतकी माणसं व्यस्त आहेत, पण व्यस्त माणसं सुद्धा मुंबईमध्ये परमार्थ कसा करतात हे आम्हाला माहित आहे. कसा परमार्थ करतात काय सांगावं महाराज.
ज्या माणसांचे नाव ऐकल्यानंतर अख्खं जग घाबरतं, पण तो माणूस सुद्धा वर्षातून एक आठ दिवस का होईना नाम सप्ताह केल्याशिवाय राहत नाही हो. तो हरिकीर्तनाला बसतोय पुढं. तुम्हाला त्याचं नाव सांगू का? पण ते युट्यूबवर सांगत नाही.